इचलकरंजीत पोलिसांची जुगार अड्ड्यावर धडक कारवाई. 29 जणांवर गुन्हे, 3,42,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त. दिनांक 27 जुलै 2025 रोजी इचलकरंजी शहरात पोलिसांनी जुगार अड्ड्याविरुद्ध मोठी मोहीम राबवत तीन ठिकाणी छापे टाकून 29 जणांविरुद्ध गुन्हे दाखल केले. दिनांक 26 जुलै रोजी दुपारी व सायंकाळी केलेल्या या कारवाईमध्ये रोख रक्कम, मोबाईल, दुचाकी आणि जुगाराचे साहित्य असा सुमारे 3,42,443 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पहिली कारवाई विक्रमनगर कुंभार गल्लीतील पत्र्याच्या शेडमध्ये झाली. इम्तियाज बागवान याने सात जणांना बोलावून तीन पत्तीचा जुगार खेळवला होता. पोलिसांनी 6,013 रुपये रोख, 43,000 रुपये किमतीचे मोबाईल, 12,450 रुपयांचे जुगार साहित्य आणि 55,000 रुपयांची इलेक्ट्रिक दुचाकी असा 1,16,463 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलीस अंमलदार दयानंद हुजरे यांच्या फिर्यादीवर गुन्हा नोंदवला गेला. दुसरी कारवाई आसरानगरातील बंद खोलीत झाली. महादेव बोगा याने गणेश बागडी यांच्या खोलीत चंद्रकांत शिंगाडे व अन्य सहा जणांसह जुगार खेळवला. येथे 7,200 रुपये रोख, 61,000 रुपयांचे मोबाईल आणि साहित्य असा 68,200 रुपयांचा मुद्देमाल जप्त झाला. पोलीस नाईक विशाल चौगले यांच्या फिर्यादीवर गुन्हा दाखल केला आहे. खोलीचा मालक गणेश बागडी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. तिसरी कारवाई शाहू कॉर्नरजवळील सुवर्णयुग क्लबमध्ये झाली. येथे 13 जणांवर कारवाई करत 12,480 रुपये रोख, सात मोबाईल, दोन दुचाकी आणि इतर साहित्य असा 1,57,780 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. क्लबचा मालक आणि मॅनेजर यांनी मंडळाच्या नियमांचा भंग करत जुगार खेळवला. या कारवाईमध्ये पोलीस नाईक VM Kurne आणि पथकाने महत्त्वाची भूमिका बजावली. इचलकरंजी पोलिसांकडून अशा बेकायदेशीर जुगार अड्ड्यावर सातत्याने कारवाई सुरू आहे. MS51 news करिता मुबारक शेख.